मागे मोजून म्हणजे मागे उडी मारून किंवा मागे मोजून वजाबाकी कशी करायची याचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत. रित्वी, तू इकडे ये. रित्वी, आपण मगाशी सराव घेतलाय मागे उडी मारून वजाबाकी, आहे की नाही? तर समोर मी भरपूर गणितं लिहिलेत. तुझ्या आवडीनं कोणतंही गणित वाच.
38 वजा 3.
चालेल, ये आता चल. तू किती अंकावर उभी राहणार?
38.
उभी राहा 38 अंकावर. तुला किती घरं मागे उड्या मारायच्यात? गणित 38 वजा 3 गणित होतं, बरोबर आहे का? 3 घरं मागं उड्या मार. हा.
1, 2, 3.
नीट नीट 38 वर जा परत. मार 3 उड्या, व्यवस्थित मार. हा.
1, 2, 3.
आता पायस बाजूला कर आणि किती उत्तर आलं तुझं सांग.
35.
किती उत्तर आलं?
35.
बघा रे बाळांनो, मग 38 वजा 3 मागे उड्या मारून उत्तर किती आलं?
35.
आणि वजाबाकी म्हणजे काय? घालवायचे, कमी करायचे, काढून टाकायचे. मग तिनं काय केलं? 38 मधून आपल्याला 3 काढून टाकायचे होते. तिनं ते 3 काढून टाकताना काय केलं? 3 घरं मागे उड्या मारल्या. 38 मधून 3 काढून टाकल्यानंतर उत्तर किती आलं? किती उभी आहे ती?
35.
छान, बरोबर आहे.